काय सांगाल, आपण आज SP ऑफिसला कशासाठी आला होता?
सर, आमची एवढीच विनंती आहे की आम्ही रात्री पोलीस स्टेशनला गेलो होतो. तिथं सर्व लोक गावगुंडाचे लोक तिथं होते. गावगुंडाचे लोक असताना तिथं आम्ही तिथं गेलो तर आम्हाला पोलीसवाल्यांनी गावगुंड लोक आम्हाला पण आम्ही आमचा गुन्हा दाखल करायसाठी आमच्या मुलाला आणि मुलीला छेड केली सर.
तुम्ही पोलीस स्टेशनला कशासाठी गेला होता?
आमच्या मुलाला पण 6 टाके पडले. मुलगी आणि मुलगा सिव्हिलमध्ये ॲडमिट होता. आम्ही सुट्टी घेऊन पोलीस स्टेशनला गेलो सर. पोलीस स्टेशनला जाता असताना तिथं पण लोक होते, गावगुंडाचे लोक, वनवे दादा होते तिथं, महेश ढाकणे होते, संदीप ढाकणे होते तिथं, ते त्याचे वडील पण होते, दिलीप ढाकणे पण होते सर. त्यांनी असं सांगितलं, सर तुम्ही पारध्याची काय लायकी आहे, चला बाहेर निघा, तर तुमच्या मुलीसहित आमच्या बायका आहेत असं म्हणून राहिले सर. ते पोलिसांनी आम्हाला मध्ये जाऊन पेसायला त्यांनी काहीतरी सांगितलं वनवे दादाने, आणि पोलिसांनी आम्हाला बाहेर हाकलून दिलं सर. रात्री 9 वाजता, 9:30 वाजता आम्हाला बाहेर हाकलून दिलं दांडकेत घेऊन आम्ही त्याच्यामुळं आम्ही कलेक्टरला सुद्धा आम्ही निवेदन दिलं आणि आम्हाला जुने हेडेव टाकून आम्हाला हाकलून द्यायला लागले, तर लोक आमचं काय पण हेडेव टाकू राहिले सर.
दांडके घेऊन हाकललं तिथं.
मग
आमची एवढीच विनंती आहे SP साहेबाला की आमचा आजच्या आज गुन्हा दाखल व्हावा, नाहीतर आम्ही अमर उपोषण करणार.
आमची दखल घ्या.
आमचे लेकरं बाळं घेऊन आम्ही उंबर उपोषण करणार आहेत. याची जिम्मेदारी शासन राहील सर. आम्ही मरून जाणार, इथंच मरून जाणार सर.
काय नाव आहे आपलं?
माझं नाव संगीता साईनाथ भोसले आहे सर. माझा पुतणी आहे, माझी पुतणी आहे सर. हो सर, एवढा आमच्यावर अत्याचार झालेला आहे.
काय सांगाल, आपण आज SP ऑफिसला आलात, कशासाठी आलात, काय अन्याय झाला आपल्यावर?
आणि बाईच्या लोकांनी फार अन्याय केला. माझ्या पोरीची छेड केली, माझ्या पोरीच्या अंगावर हात टाकला, माझ्या पोरीला ओढीत होते आणि खड्ड्यात ओढीत होते सर. मी पोलीस स्टेशनला गेले, माझ्या मुलाला पण तलवार टाकली बाईच्या लोकांनी, तलवार टाकली, 6 टाके पडले. मी पोलीस स्टेशनला गेले, शिरूर पोलीस स्टेशनला. शिरूर पोलीस स्टेशनला गेले तर शिरूर पोलीस स्टेशनवाले म्हणतात बाहेर व्हा, SP ऑफिसला जा. SP ऑफिसला जा म्हणून राहिले साहेब, SP ऑफिसला जा म्हणून राहिले. मी त्यांना म्हणते माझा गुन्हा घ्या, गुन्हा काय घेऊ नाही राहिले ते. ते म्हणून राहिले ते SP ऑफिसला जा म्हणून राहिले फक्त. दिलीप ढाकणे आणि वने ढाकणे, वनव्या काय म्हणून राहिला की तुझी काय लायकी आहे इथं, तुझी काय लायकी आहे, तुझं लायकीच नाही, तुझ्या मुलीला पण आणि तुला पण, तुझ्या मुलीत तर छेड केली पण तुला पण मी ठेवून घेतो, तुला काय पैसे लागत तेवढं मी पैसे देतो आणि मी तुला ठेवून घेतो मुलीला पण तुला बी. तुझी लायकी काय, तुझ्या पारध्याच जातीची काय लायकी नाही, तुझी काय लायकी आहे बोल राहिले तुम्हाला.
मी पोलिसांनी त्यांनी आम्हाला
आता मी SP ऑफिसला, आता मी सध्या उपोषणला बसणार आहे. कलेक्टर ऑफिसला पण मी एक निवेदन दिलं, SP ऑफिसला पण एक निवेदन देणार आहे आणि निरंकार मी उपोषणला बसणार आहे. मला माझा गुन्हा दाखल व्हावा एवढी विनंती माझी SP
अध्यक्ष साहेबाला, SP साहेब
SP साहेबाला विनंती करून सांगते, सगळ्यांनी विनंती करा त्यांना, आमचा गुन्हा दाखल होऊ द्या म्हणून, आमचा गुन्हा दाखल व्हावा म्हणून आम्ही सगळीजण विनंती करून सांगतो त्यांना.
साहेबाला, अध्यक्ष साहेबाला माझी विनंती आहे सर. आमचा गुन्हा दाखल व्हावा, गुन्हा दाखल होऊ सर. 24 तासात, 24 तासात जर गुन्हा नाही दाखल झाला सर तर आम्ही निरंकार उपोषणात लेकर बाळ घेऊन बसणार आहे.
रस्त्याला बसणार सर.
नाहीतर हा सर.
साहेब तिची जिम्मेदारी राहते सर.
रस्त्याला बसणार आम्ही. तिथं SP साहेबाच्या ऑफिसात नाही रस्ता आंदोलन करणार आम्ही.
आमच्यावर अन्याय झालेला आहे, आमच्यावर सर अन्याय झालेला आहे.
हाय अशी लेकरं बाळ घेऊन बसणार तिथे.
आमचे अन्याय भेटलं पाहिजे आम्हाला. जर आम्हाला
आमचा न्याय भेटला पाहिजे.
आम्हाला न्याय, आम्हाला आमचा न्याय आमचा भेटला पाहिजे.
नाही अन्याय भेटला तर आम्ही इथं आत्महत्या करू शकता, रस्त्यावर रात आणि दिवस बसू शकता. आमची लेकरं बाळ घेऊन आम्ही सगळे बसू शकता इथं.
आम्हाला आमचा न्याय भेटला पाहिजे.
आता आपण SP साहेबाला भेटल्यानंतर SP साहेबांना जर आपले जी म्हणणं आहे ते ऐकल्याच्या नंतर त्याच्यानंतर तुम्ही आपलं काय करणार आहे त्यांना कारवाई नाही झाली तर?
आमचा 24 तासात आमचा गुन्हा आजच्या आज दाखल व्हायला पाहिजे सर आमचा, एवढीच आमची
आमचा गुन्हा दाखल झाला पाहिजे
SP
विनंती आहे.
त्यांच्यावर.
साहेबाला काय बोलणार आहे की मी आता पोलीस स्टेशनला गेले होते, पोलीस स्टेशनला गेले तर माझा काय गुन्हा घेतला नाही सर. मला विनंती आहे करून सांगत की माझा गुन्हा दाखल व्हा आजची आज 24 तासात माझा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे.
आज आजच्या आज दाखल व्हा.
नाही गुन्हा दाखल झाला तर आम्ही रस्त्याला आंदोलन करत असतो.
तर आम्ही इथंच आमरण उपोषण करणार आहेत.
आमची लेकरं बाळ घेऊन आम्ही बसत असतो.
लेकरं बाळा घेऊन बिगर अन्नपानचे बसणार ऑफिसला.